नमस्कार, किती बैल आहेत आज?
नमस्कार. सहा जोडे.
सहा जोडे आहेत का? मित्रांनो, चाळीसगाव बैल बाजाराचे प्रख्यात व्यापारी आहेत भुराशेठ. यांच्या दावणीतील बैल मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. फार जुने व्यापारी आहेत आणि नाव आहे त्यांचं आलं एक मोठं आणि त्यांची प्रॉपर दावण जी आहे ती या ठिकाणी असते चाळीसगाव बैल बाजारामध्ये.
नागद रोड.
त्यांच्याकडे नागद रोडला पण प्रॉपर दावण असते आणि या ठिकाणी पण असते. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांचा नंबर आपण आपल्या व्हिडिओमध्ये देतो. त्या नंबरवर संपर्क करून त्यांच्याकडून बैल तुम्ही खरेदी करू शकतात. चांगल्या क्वालिटीचे आणि गॅरंटीचे बैल या ठिकाणी तुम्हाला मिळतील मित्रांनो. तर त्यांच्या दावणीतील काय बैल आहेत आपण यांना किमती जाणून घेऊ, काय क्वालिटी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर सेठ, ही ही जोड इथून आहे ना?
हा.
हां, काय किंमत आहे या जोडची?
82.
किती?
82,000.
82,000 का? 82,000. दाताला कशी?
सहा सहा जाते.
सहा सहा दाती का? मित्रांनो बघू शकता 82,000, सहा सहा दाती. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवणार आहे. एकच नंबर क्वालिटीतल्या जोड्या आहेत. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे, पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
पूर्ण गॅरंटी.
बघू शकता जोड जोड तुम्हाला मागून पुढून एकदा संपूर्ण दाखवेल.
मारक्या बशा पूर्ण.
मारक्या पैशाचे ते स्वतः मालक राहणार आहेत. ही जोडची 74,000ला का?
ही 74ला.
तर 74,000ला मस्त मोठ्या मापाची गावरान जोड आहे मित्रांनो.
गावरानी बैल आहे, गावरान जोड आहे.
बघा, गावरान आहे, एकच नंबर क्वालिटी आहे, गावरान जोड आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. असे गॅरंटीचे बैल तुम्हाला या ठिकाणी मिळणार.
हा, फसवणूक.
बरेच जुने जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे नेहमी येतात आणि त्यांच्याकडून बैल खरेदी करून घेऊन जातात मित्रांनो. तर गावरान जोड आहे, एकच नंबर क्वालिटीतली जोड आहे, नक्की खरेदी करू शकता मित्रांनो.
बोला माहिती.
सेठ, या जोडची?
हे बी 74ला, सहा सहा दात.
74ला का? सहा सहा दाती आहे, 74ला.
सहा सहा दात.
यांची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे बैलगाड्याची संपूर्ण.
पूर्ण गॅरंटी.
तर बरं, नाही, बरं बरं, नाही.
माल खोटा देणार नाही, माल खोटा देणार नाही. 1500 मागून घेऊ, पण फसवेगिरी करणार नाही.
या ठिकाणी जो व्यवहार होईल तो 1500 कमी आहे आणि जास्त काय, पण गॅरंटी या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो.
गॅरंटी.
बघू शकता आपण जोड, जोड म्हणजे जोड आहे, चांगली जोड आहे आणि चांगल्या प्रकारच्या जोड आहेत. आणि आजचा जो बाजार आहे तो कमी जास्त करून होणार आहे, मंदीतला बाजार आहे.
मंदी आहे.
तुम्हाला जर बैल घ्यायचे असतील तर आपण नक्की संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो, कारण की पुढच्या जो बाजार आहेत त्याच्यामध्ये ना तेजीत बाजार राहणार आहे आणि भाव पण वाढणार आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला व्यवस्थित भावमध्ये खरेदी करायची असेल तर आता आपण संपर्क करू शकता मित्रांनो. या जोडची काय किंमत लावली सेट?
चार चार जाते.
चार चार दात आहे का?
हा,
छान क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता चार चार दातीचे फक्त 62,000ला का?
62,000.
62,000ला आहे मित्रांनो. यांची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
पूर्ण गॅरंटी चालायची.
हां, आणि मारक्या पैशाचे तुम्ही स्वतः मालक राहणार, तर मारक्या पैशाचे स्वतः मालक राहणार आणि संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
सर्व सर्व.
ही जोडची 55,000ला का?
ते 55,000ला.
दाताला पूर्ण आहे का ही?
हा, सहा दात, एक कर दाते.
सहा दात, एक करदात आहे, एक सहा दात आहे मित्रांनो. बघा, चांगल्या क्वालिटीतल्या जर बैलजोड्या आणि गॅरंटीच्या जर तुम्हाला बैलजोड्या खरेदी करायच्या असेल तर नागद रोडला त्यांची प्रॉपर दावण असते मित्रांनो. आणि शनिवारी चाळीसगावच्या बैल बाजारामध्ये त्यांची दावण असते. तो सिंगल आहे का सेट तिकडचा?
नाही, काय त्याला जोड.
याचा जोडचा आहे का?
शिंग बनवणार दावा ना शिंग.
बरं, सिंग बनवलं चालू आहे. काय यांची काय किंमत?
65.
65,000 का? आणि दाताला कशी?
कवळे एकदम.
कवडे आहे का? दाताला कवडे आहे मित्रांनो.
कामाची गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. बघू शकता, याचा जोडचा हा आहे आणि हा आहे त्याचा जोडचा.
ए काय मित्र रे,
शिंग बनवण्याचं काम चालू त्यांचंवालं. तर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. आपल्या व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर दिलेला असतो, त्या नंबरवर संपर्क करून नक्की खरेदी करू शकता मित्र. सेठ
27,000ला एक मागते ते.
27,000ला एक का?
आपण 36,000 सांगितले.
बरं, 36 सिंगल मागताय 27.
चला बोला बरं, सिंगल मागते ते. त्यांच्याजवळ आहे तो तसा आहे, ते म्हणे एक सिंगल द्या म्हणे सेट.
बरं, जोड लावायची असेल
हा चला बोला बरं. काय रे भाऊ, काय इच्छा आहे रे?
बस काय आपला
इच्छा नाही तर मग ये नोट तुमने आली, काही अडचण नाही. 65,000 रुपये सांगितले आपण. जोडी बी सुपर आहे ना. 55,000. एक 28 ले, 28 ले 30 ले नाही भाऊ. 34,000 ले एक ले ना का तो ले ना मग 30 ले.
आल्या आल्या 30,000 ले.
28,000 ला मागते ते. होय का काही?
28ला.
चांगला आहे, मुकरदम चांगला आहे रे.
चला बोला. बघ नवटा माल आहे, 10 वर्ष ना धडान म्हणे.
61,000.
बापरे, नेमकं अजून काय नेमकं पाहिजे? मी 61 सांगत म्हणीसन का?
अरे म्हातारा बैल आहेत का तुमने पटत का? म्हातारा बैल आहे तुमने तरी पटत का की
नवा माल आहे ना, 10 रत्न झाडा आहे ना दादा.
नाही, मी 61 सांगा मनीषा नाही काही आकडा
खाली येत म्हणून, खाली येत म्हणून
काय बेल नाही चिप लागेल बैल.
74 सांगायला पाहिजे होतात. बैल चालू लिहिले नाही.
त्या गणपतीतले काही बोला नाही गरज नाही.
चला बोला. 60ले. अरे गुडगावर म्हणे सकाळी बोनी करा नाही मनीषा तुम्हाला आत्ते लिहितात चालू
दादा 51 नको राहिले 2000 बाबा. काय खोटं बोला नाही, तू ले नको लिहू.
तिकडे बच्चे आगे मारा क्वालिटी, मारा कॅमेरा यांच्यावर कुठे
फोनवर मागाडात
आणि
भेटणार आहे?
बघाल
दोन आजच्या मागाडत
52ला 53ला.
आजचे चालू मागाडात ते बी 11,000त दिले.
51 नको, 51,000 नको राहिले,
समोरवाल्याने 1800 रुपये भाडा दिले.
40,000 रुपये राहिले, 11,000 नाही मग तू नको लिहतो तर काही नाही. पोरा नवटा आहे
काय 1000 2000 साठी आपण करतात मोकळे सांगितले ना. आणि ते बी 224 बैले.
कमाल भेटतो का?
त्यांनी काय नाही होतो, पण त्यांनी हप्ता आणि बांधला
गोरा बी सुपर आहेत ना.
तो म्हणे टायरला कपडे राहणार नव्हता पहिले.
आपल्याकडे 11 आहे फक्त.
11 बैल आहेत का फक्त आज?
हो हो, 11 मधून 2 दिले, सकाळी बोवणी झाली.
म्हणून बैल एकदम दोन दिले का? बापरे, सकाळमध्ये बवणी झाली म्हणजे आज.
हो हो, आता आपल्याकडे राहिले 9.
9.
हा हा द्यायचा 35,000चा फक्त, सिंगल आहे,
35,000ला हा सिंगल आहे का? 35,000ला. दाताला सेटा 6 दाती आहे का?
दाताला 6 दात आहे. हा
बघा मित्रांनो, 6 दाती, एक नंबर,
35,000 रुपये.
छान क्वालिटी ही.
हे 65-70 सांगायचे, हे 61,000 रुपयाला देऊ.
65-70 सांगायचं फक्त 61,000ला.
वखराला गाड्याला झोपून देऊ, बोली करून देऊ, मारक्या भाषेची बोली करून देऊ.
बरं बरं, मार्के पैशाची संपूर्ण गॅरंटी राहणार नाही.
हा, याच्यामध्ये 1 रुपया सुद्धा कमी होणार नाही. फायनल 61,000.
फायनल 61,000.
हा, हे 65,000चे फक्त, फक्त 65,000.
65,000ला.
आपल्याकडे अशी म्हणजे रिजनेबल किंमत असते.
हां, बरं बरं.
जसं विजय कापड दुकान असतं चाळीसगावमध्ये, तसं आपली रेट म्हणजे एकदम चीप रेटमध्ये.
हां, रेट म्हणजे फिक्स रेट राहतो बुवा एकदम.
सांगायला 90, 95, 80 सांगता, पण आपण हे दोघं जोड्या 65,000च्या भावच्या सोडू फायनल.
बरं बरं. 65च्या भावाने दोघं जोड्या सोडणार फायनल.
याच्यामध्ये कमी नाही, जास्त नाही.
दाताला सेट आहे जो 6-6 दात हे पूर्ण झाले ते 6-6 दात आहे.
हे 6-6 दात हे पूर्ण झालेले. हा, हे बी 6-6 दात करतात.
हे पण 6-6 दात करतात.
हे जर कोणी शेतकरी म्हणला आम्हाला झोपून द्या, तरी आपण वखराला गाड्याला झोपून देणार यांना.
बरं. हो का?
हा, फायनल 61,000 आहे.
म्हणजे यांची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
पूर्ण गॅरंटी, तिघा जोड्यांची गॅरंटी आहे, अशी नाही
सगळ्यांची गॅरंटी आहे.
तिघांची गॅरंटी राहणार.
का यांची.
बरोबर. संपूर्ण
नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार.
संपूर्ण जोड्यांची गॅरंटी राहणार आहे.
नमस्कार. तिघा जोड्यांची गॅरंटी राहील.
बरं.
बरोबर.
सोड तिघा जोड्या सोडा. चला, हे 61,000चे विकी दादा,
तर काय ऑफर आहे सेडिंगची वाली?
61,000ला.
61,000चे आहेत काय?
फायनल 61,000चे.
बरं.
कसे दाताला सेड मग?
दाताला करदात करताय 6-6 दात म्हणजे हो.
दाताला करदात एक पूर्ण गॅरंटीच्या बैल मित्रांनो. आज क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी छोटू शेठ यांची जोड आहे मित्रांनो.
जोरदार क्वालिटी मित्रांनो. <clears throat> छोटू सेठ यांच्या दावणीतील बैल जोड्या दाखवतोय मित्रांनो तुम्हाला.
प्रत्येक रेकॉर्ड आपल्याला स्वतः एक नंबर क्वालिटीचे बैल आलेले आहेत आज. फुल जोरात छोटू शेठ निघाले आता.
ए ते बी उभे कर रे, इकडे आण रे.
बघा मापात जोड आहे मित्रांनो, एकच नंबर आहे.
कर उभे, 6च्या 6 उभे करा.
वा वा, सुटली सुटली जोड. मागून पुढून बघून घ्या मित्रांनो.
चालू माल आहे, गाडी वखरला
खाली काकी खरेदी अभि
इकडची एक खेड्यापाड्यावरची
खेड्यापाड्याची खरेदी का?
हे काही बाजाराचा माल नाहीये, हा फक्त सगळं शेतकऱ्याजवळचा माल आहे, म्हणून आपण एवढी गॅरंटी देतोय.
जवळपास. बरोबर. शेतकऱ्याजवळचा माल आहे.
बरोबर.
हा काही चायना माल नाहीये, बैल चालणारे बैल आहे सगळे.
चायना माल नाही, खरी बात. बरोबर.
हे फक्त आता ऑफर दिली, याच्यामध्ये कमी होणार
ऑफर आहे का? नाही.
नाही.
नाही. आता यांचे सांगायचे आम्ही सांगतो 85-80, पण 61,000 रुपयाला देऊ फक्त फायनल.
85 80. बरोबर.
61,
हा, 61,000चे. हे 65,000चे आणि
हे बाजूचे 65,000.
65, ते पण 65.
ते पण 65,000चे.
लय कमी किमतीत सेट आज.
जाऊ द्या, द्यायचे मनापासून. आज शेतकऱ्याला खुश करायचंय म्हणून
बरोबर.
असं आहे का?
द्यायचे मनापासून होणार आहे.
मित्रांनो, स्वस्त किमतीत 60-65 हजार 50 हजार दिले.
6च्या 6 पुढे हळूहळू तिकडे होता.
एक नंबर क्वालिटीचे बैल येतात.
60-65 हजारच्या किमतीतल्या जोडी आहेत मित्रांनो, बघू शकता.
हा बघा,
एकच नंबर छान क्वालिटी आणि व्यवस्थित आणि व्यवहारामध्ये
जोडे मित्रांनो, त्यांनी घेतले आज फायदेच राहणार आहे.
फायद्यात म्हणजे आज खुश राहणारे शेतकरी
100% कमी जास्त होऊन जाणार आहे.
100%.
आणि अशी किंमत कोणी सांगणार नाही
बरोबर.
आताचा बाजाराचा सेट जो घेईल तो फायदेच राहणार आहे.
आज.
हां,
हो
पुढच्या बाजारात एकदम लाखाच्या वरती जोडे भेटेल
बरोबर.
हो, बिलकुल बिलकुल बिलकुल.
आपल्याला.
आणि आज लवकर मोकळं करायचं आहे.
आज फक्त आता 12 वाजेपर्यंत आपण विकून मोकळे होणार आहे.
बरोबर.
ठीक आहे, जोड्या सेंटरला सुद्धा चालणार आहे. तुला जर पाहिजे असतील तर बघून घे.
हो का?
मित्रांनो, चालणार आहे सेंटरला पण.
ठीक आहे, मोठ्या सेंटरला, गाड्याला, वकराला, बैराम नागराला सगळी बोली राहील.
ठीक आहे, चालतील का? 100%.
तिघा जोडीची बोली राहील.
क्वालिटी मस्त आहे मित्रांनो,
तिघ जोड्यांची
गॅरंटीचा माल आहे.
गॅरंटीचा माल आहे.
संपूर्ण गॅरंटी मित्रांनो.
हा कसा आहे सेट हा?
हा 35,000चा आहे फक्त.
हा 35ला,
फक्त 35 आहे का?
हा 32ला सोडून देऊ आपण.
बापरे,
रोखठोक असले तर सोड त्यांच्या हातात दे.
32ला फायनल.
चांगला क्वालिटी मित्रांनो,
गरीब आहे, अभी चालू आहे वखराला गाडीला.
फुल गॅरंटी मित्रांनो.
हा बी वकराला गाड्याला चालू आहे.
चालू आहे आपण.
कोणी पण घ्या, 32ला फायनल देऊन टाकणार आहेत.
वर पुढे वर वर पुढे.
बघा,
हा करू मी तिथं
35,000 सांगायला, 32 पर्यंत व्यवहार होणार.
35ला सांगायची किंमत आहे, 32ला फायनल देऊन टाकणार आहे.
करा, उभं करा.
बघा, एकच नंबर जो सिंगल आहे, जोड म्हणून लावायचे असेल तर आपण लावू शकता.
या इकडे व्हिडिओ घ्या,
तीन जोड्या. आणि
सगळ्यांचा व्हिडिओ घ्या. बरोबर पुढे घे रे, हे पुढे घे जरा. दादा
इकडं बघा, इकडं बघा.
परत एकदा अजून सांगतो, 65,000, 65,000, 61,000
हां, 65, 65, 61
61,000.
हा, आणि हा 32,000.
आणि 32,000. बरोबर
एक डायरेक्ट ऑफर आज आपण दिलेली शेतकऱ्याला खुश करायचं आहे म्हणून,
बरोबर,
बरोबर.
आणि बैल गॅरंटीचे निघतील, शेतकऱ्याची तक्रार येणार नाही
100%.
नाही, बरोबर.
असा माल आहे आज आपल्याजवळ. हा, आज आपल्याला आज तारीख किती आहे?
शेतकऱ्यांजवळचाच माल आहे तर काही वांधाच नाही. 30.
30 नोव्हेंबर.
30 नोव्हेंबरची आज ऑफर आहे.
बरोबर
बरोबर.
पुढं आता पुढच्या बाजारी लाखाला, सव्वा लाखाला,
आता लाखाच्या वरती
बरोबर
95 ला पण आपण असे देणार नाही, फक्त आज द्यायचं आपल्याला मनापासून,
भेटणार नाही.
बरोबर.
बरोबर.
म्हणून ही ऑफर सांगितलेली आज आपण.
तरी बात.
आज लवकर मोकळं करायचं आहे.
हा हो, अरे गरीब आहे बेटा, गरीब आहे, धर तुझ्या हातात. नाव सांगा तुमचं, घेणाऱ्यांचं नाव सांगा.
नाव सांगा दादा आपल्याला.
सांगा ना.
समाधान भड पळाशी.
कुठले आपण? पडायचे.
पडाशी, पडाशी.
पळाशीचे समाधान भड,
पुन्हा सांगा, नाव सांगा नाव.
बरं.
पूर्ण नाव सांगा दादा तुमचं.
समाधान पोपट भड पळाशी.
समाधान पोपट बरं.
समाधान पोपट भड.
हो हो हो, ते बघताय कोणते घ्यायचे तुम्हाला?
बरोबर. आले मित्र घेण्यासाठी.
होणारे पुढे होणार हळूहळू दादा, कोणा बरं असे त्यांच्याजवळ बी घ्या. काही सांगा बघा.
शेतकरी फायद्यात राहणार आहे, कारण याची पुढच्या आता बाजाराच्या पुढे महाग बाजार.
हो 100%.
आता जो घेणार तो फायद्यात राहणार आहे.
फायदाच म्हणजे आज फायदाच करून देणार आपण शेतकऱ्यांचा, हे कोणीच देत नाही.
पुढच्या बाजारापासून भाव वाढणार आहेत मित्रांनो.
हो,
या बाजारला एकदम व्यवस्थित मोजक्या किमतीत तुम्हाला बैल
एकदम स्वस्त आहे 65 मध्ये.
एकदम मोजक्या किमतीमध्ये.
भेटत आहेत.
कोणते घ्यायचे तुम्हाला? कोणतं गाव?
रोहिखेडा रोहिखेडा रोहिखेडा.
हा, कुठं आलाय रोहिखेडा? हा सोडा.
कन्नड तालुका.
हा कन्नड, कन्नडचे रोहिखेडा.
कन्नड.
हो हो.
हा, नाव सांगा तुमचं.
नाव काय दादा आपल्याला?
योगेश करो.
योगेश कन्नडचे.
बर, कोणते घ्यायचे तुम्हाला? बर, दाखवा त्यांना, घ्या तुमच्या हातात घ्या. झोपून आणायचे, पैसे द्यायचे मग नंतर.
किती घेतलं?
बघा कोणत्या बाजारात नाही याची किंमत.
1400ला. चौथं बच्च. अरे बाप, लय किमती हो.
गावड्याला 1400.
गरीब मारलं तरी परत आणून बांधून द्यायचे इथं कन्नड जवळ आहे, भाड्याचे पैसे मी देईल.
अहो लय महाग आहे ते.
आणा ना दावणीवर, आणा ना बैल. कोणते कोणत्या धक्क्यावर काय म्हणते आता? नाही हो, इकडे कशाला शेतकरी.